Solapur शहरात आज सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू आहे आणि दुपारी 12-12:30च्या दरम्यान असा हा मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर सोलापुरात हा पाऊस सुरू झाला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उजनी धरण 102% भरलं आहे आणि दुसरीकडं भीमा नदीला पूर आला आहे. तरीही सोलापूरच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पावसाची गरज होती. बैलपोळ्याच्या मुहूर्तावर आज पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे नक्कीच पुन्हा एकदा Solapur जिल्हा आनंदित झालाय. हा पाऊस येऊ लागल्यामुळे नक्कीच श्रावण महिना संपताना देखील आणि श्रावणा महिन्यात देखील हा पाऊस झाला. सप्टेंबरच्या आजच्या पहिल्या दिवसाची सुरुवात अशा दमदार पावसानं झाल्यामुळं नक्कीच Solapur शहर आणि जिल्ह्यातलं वातावरण आल्हाददायक बनलंय, वातावरण बदललं आहे. त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर सोलापूरकरांनी छत्र्या बाहेर काढल्या आहेत. हा पाऊस आज रविवार असला तरीही सुट्टी घेणार नाही असंच चित्र दिसतंय. त्यामुळे हा दिवसभर पाऊस राहील.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.